घेऊ शकतो ते. छत्रपती संभाजी महाराज जेव्हा तेरा चौदा वर्षांचे होते तेव्हा त्यांना सोळा भाषा अवगत होत्या. एवढ्या लहान वयात त्यांनी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ लिहिले होते, जसे की बुधभूषण, नखशिखांत असे वेगवेगळे ग्रंथ त्यांनी लिहिले होते. त्यांना वेगवेगळे शस्त्र येत होते, शस्त्र चालवता येत होते वेगळे वेगळे. त्यांना शास्त्र माहिती होती. आता आपल्याला शस्त्र कुठे पाहायलाही मिळत नाही, शिवकालीन शस्त्र मिळतात पाहायला कुठे नाही मिळत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यू मृत्यू ज्यावेळेस झाला त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचं वय होतं बावीस ते चोवीस वर्ष वय होतं होतं छत्रपती संभाजी महाराजांचं, आणि त्यांना बत्तीस वर्षांचं आयुर्मान लागलं. एवढ्या आठ ते दहा वर्षांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी एकशे बत्तीस लढाया लढल्या. त्यापैकी एकही लढाई ते हारले नाही, शिवाय कुठल्याही लढाई त्यांनी कुठला तह केला नाही किंवा कुठला कुठलीही लढाई हारली नाही, सगळ्या लढाया त्यांनी जिंकल्या. याच्यावरूनच आपल्याला समजतं की ते किती किती ग्रेट होते छत्रपती संभाजी महाराज, या गोष्टीवरूनच आपल्याला समजतं. शेवटी आपल्याच माणसांनी विश्वासघात करून संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून दिले. यांचे दोन मतप्रवाह पडतात. एकतर छत्रपती संभाजी महाराजांचे सख्खे मेवणे गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यात मदत केली असावी किंवा छत्रपती संभाजी महाराजांचे मंत्रिमंडळातले काही मंत्र्यांनी त्यांना त्यांच्या अटकेत मुघलांचा हात दिले असल्याची नोंद आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना बहादूरगड येथे नेण्यात आले. नंतर अहमदनगर आणि औरंगाबाद मधल्या परिसरात त्यांना त्यांचा चाळीस दिवस एकदम छळ करण्यात आला होता, अतिशय वाईट. असा छळ इथून मागच्या कोणत्याच राजाचा किंवा कुठल्याच माणसाचा इतका वाईट छळ केला नसेल किंवा त्यांच्या नंतरही कोणाचा इतका वाईट छळ केला नसेल किंवा इथून पुढेही कोणाचा असा छळ होणार नाही, इतका वाईट छळ छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाने केला होता. आपण विचार जरी केला नुसता तरी अंगावर शहारे येतात, आपल्याला पाहवत नाही, ऐकावत नाही. आणि एवढं सगळं त्यांनी त्यावेळी सहन केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी. कोणासाठी? धर्मरक्षणासाठी, तुमच्या आमच्यासाठी एवढं सगळं त्यांनी सहन केलं होतं. त्यानंतर वडू तुळापूर येथे फाल्गुन अमावस्येला त्यांची हत्या करण्यात आली. पण त्यांच्या हत्येनंतर ना हजारो छत्रपती संभाजी महाराज उदयास आले आणि औरंगजेबाला या महाराष्ट्रातून बाहेर जाऊ दिले नाही, तर इथे अहमदनगरमध्येच त्याची कबर खोदली. त्यानंतर ना आपण म्हणतो ना की मराठ्यांनी अटके पार झेंडे रोवले, म्हणजेच काय तर कन्याकुमारी पासून तर अफगाणिस्तानातील अटक या शहरा शहरापर्यंत त्यांनी मराठ्यांनी त्यांचं राज्य विस्तारवलं होतं.
आणि ही सगळी करण्याची प्रेरणा त्यांना फक्त छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानातूनच मिळाली. एवढं बोलून मी थांबते. छत्रपती संभाजी महाराज की जय. Thank you.
या ठिकाणी छत्रपती संभाजीबद्दल आपल्या गावातील आपल्या चेअरमनची नात आणि सुनीलची कन्या राजेश्वरी सुनील तांबे हिने छत्रपती संभाजीबद्दल आपणाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि अशी ही माहिती सर्व जनतेला, सामान्य मंडळींना सुद्धा कळणं गरजेचं आहे. असो, तिचं सर्वांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास हा रोज या ठिकाणी या मुलांच्या वतीनं साजरा केला जातो. तर आता तो बलिदान मासचा कार्यक्रम एक पाच मिनिटात होईल, त्यानंतर आपला सत्कार समारंभ करू आणि नंतर मग महाप्रसादाकडे वळू. कृपया सर्वांनी एक दोन मिनिटात, मुलांना चला लवकर, सर्वांनी उभं राहायचे.